नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पॉझिटिव्ह कसे राहायचे किंवा सकारात्मक विचार कसा करायचा आणि नकारात्मक विचार मनातून कसे काढून टाकायचे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. आपल्याला माहीतच असतं की आयुष्यात आनंदी राहण्याचे राहायचे असेल तर सकारात्मक विचार करायलाच पाहिजे, पण ते कसे करायचे हेच आपल्याला माहीत नसतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की सकारात्मक विचार करण्यासाठी पाच नियम ते तुम्ही व्यवस्थित फॉलो केले तर हे नक्कीच घडू शकते. तुमच्या मनात सकारात्मक विचार राहतील, पण त्यासाठी ह्या पाच नियमांचे पालन नियमित करायला हवे. चला तर मग सुरू करूयात. पहिला नियम आहे, तुमच्या दिवसाची सुरुवात सकारात्मक संवादाने सुरू करा. तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुम्हालाच काही सूचना द्या, जसे की मी खूप सकारात्मक आहे, मी खूप आनंदी आहे, माझं आरोग्य छान आहे, मी दिव दिवसेंदिवस श्रीमंत होत आहे आणि आजचा पूर्ण दिवस माझा आनंदातच जाणार आहे. हा जो निसर्ग आहे तो मला मदत करत आहे आणि परमेश्वर माझ्या पाठीशी उभे आहे. हे ब्रह्मांड माझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मला मदत करत आहे. मी यशस्वी होत आहे. आणि तुम्हाला माहीत नसेल, सकाळी सकाळी आपण अंत आपलं अंतर्मन खूप ॲक्टिव्ह असतं आणि जेव्हा ह्या सकारात्मक सकारात्मक सूचना मनाला देता तेव्हा ते अंतर्मनामध्ये लवकर पोचतात. मी म्हणते तुम्ही फक्त पंधरा दिवसासाठी हे नियम फॉलो करा, तुम्हाला खरोखरच खूप बदल जाणवेल. कारण तुम्ही जे विचार करताना त्या गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट होत असतात आणि हा चमत्कार नाही आहे, तर हा एक निसर्गाचा नियम आहे. नियम क्रमांक दोन, आयुष्यात घडलेल्या छोट्या छोट्या गोष्टींची यादी करा. भूतकाळातील चांगल्या गोष्टींचे स्मरण करा. त्या गोष्टी तुम्ही डायरीत नोंद करा. अशा चांगल्या घडलेल्या काही गोष्टी लिहा. जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा ती घटना लिहित चला. जसे की एखादी एखादी शाळेत बक्षीस मिळाले आहे, प्रमोशन मिळालेले आहे, जवळची व्यक्ती खूप दिवसांनी भेटलेली आहे किंवा अपेक्षा नसतानाही कोणाचा फोन आलेला आहे अशा व्यक्तीचा की जी आपली खूप जवळची आहे. अशा प्रकारची आनंद देणाऱ्या गोष्टींची तुम्ही यादी करा. तुम तुम्ही करताय ना, आणि जेव्हा तुम्ही ही यादी वाचाल तेव्हा तुम्हाला आनंद होईल. सकारात्मक विचार मनात भरतील. मनाला सतत भविष्याची चिंता करायची सवय असते. अशा सकारात्मक गोष्टींचा विचार करण्या करायची नाही. तेव्हा तुम्ही असा विचार कराल, वाचाल, तुम्ही आनंदी व्हाल आणि जीवनाकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन तयार होईल.
नियम क्रमांक तीन, आयुष्यात तुमच्यासोबत घडलेल्या वाईट प्रसंगावर हसायला शिका. हे थोडंसं विचित्र वाटतं ना? जेव्हा तुम्ही तुमच्यासोबत घडलेल्या वाईट गोष्टीवर हसायला शिकता तेव्हा तुमच्या मनात त्या गोष्टीबद्दल साठलेला कचरा साफ व्हायला लागतो. दुःख असेल, कठीण प्रसंग असेल, आर्थिक विवंचना असेल, त्या गोष्टीचा विचार करून हसायला शिका. तुम्ही अशा तुम्ही अशा मोठ्या लोकांना पाहिले असेल जे त्यांच्यावर एखादा दुःख येते किंवा एखादी समस्या असते तेव्हा ते हसून सांगतात आणि ते अशा प्रकारे सांगतात की बाकीचे लोकसुद्धा हसायला लागतात. जेव्हा तुम्ही तुमच्या संकटावर, समस्यावर हसायला सुरुवात करता तेव्हा त्या घटनेचा तुमच्यावर होणारा परिणाम कमी व्हायला लागतो आणि घटनेला समोर जाण्याची शक्ती तुमच्यामध्ये येते. चौथा नियम आहे, संकटांची संधी रूपांतर करा. तुम्ही तुमची मानसिकता अशी बनवा, एखादे संकट आले, समस्या आली तर त्यामध्ये संधी काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न करा. कारण आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यामध्ये एक संधी उपलब्ध असतेच. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, ब्लेसिंग is disguise. तर जे जे महान व्यक्ती होऊन गेले आहे किंवा झाली त्यांनी त्यांच्यावर आलेल्या संकटामध्ये संधी शोधण्याची प्रयत्न केला. जसे की महात्मा गांधी वर्णभेदामुळे आफ्रिकेमध्ये त्यांना ट्रेनमधून धक्का देऊन उतरवले जर नसते तर आज ते महात्मा गांधी झाले नसते. सिंधुताई सपकाळांना नवऱ्यानी व आईने हाकलून दिले नसते तर त्या आज हजारो मुलींची आई झाल्या नसत्या. तसेच आर्य चाणक्याला भर सभेत धनानंद राजाने अपमान केला नसता तर त्याने अखंड भारताचे स्वप्न पाहिलेच नसते. आणि म्हणून जे जे महान व्यक्तिमत्व झाली त्यांनी त्यांच्यावर आलेल्या संकटामध्ये संधी शोधली आणि ते मोठे झाले. पाचवा नियम आहे, गोष्टींना वेगवेगळ्या दृष्टीने बघण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर एखाद्या संकटामध्ये सापडले असाल तर विचार करा, हे हेच ते संकट जर एखाद्या मोठ्या किंवा महान व्यक्तीवर आले असते तर त्यांनी काय केले असते? तुमची प्रतिक्रिया वेगळी सुद्धा असू शकते. पण समजा स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर असे प्रसंग त्यांनी काय केले असते, अशा प्रसंगांना त्यांनी कसे तोंड दिले असते किंवा अशा संकटावर, अशा समस्येवर त्या ते कसे समोर गेले असते? असे केल्याने तुम्हाला जाणवेल लगेच तुमचा दृष्टिकोन बद बदललेला असेल. त्या संकटाकडे, त्या समस्येकडे बघण्याची तुमची दृष्टी बदललेली असेल. आणि असे म्हणतात, दृष्टी बदलली की सृष्टी बदलते. म्हणून हा नियम तुम्हाला तुमच्या संकटसमयी सकारात्मक राहण्यासाठी मदत करतो. ह्या पाच नियमांचे काटेकोर पालन करा, सराव करा. कारण आपल्याला नकारात्मक विचार करण्याची एवढी सवय असते की आपण जरी सकारात्मक विचार करायला लागलो तरी मन अर्धवट सोडून देतं. पण हे पाच नियम करायला अगदी सोपे आहे, पण परिणाम मात्र तात्काळ जाणवेल आणि मला खात्री आहे तुम्ही ते करालच. चला तर मग सुरू करूयात आपण ह्या पाच नियमांचं आपण काटेकोरपणे नि आपण फॉलो करू आणि ते आपण अंगीकारू. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.